नाही सांगायला विमानतळाच्या ठिकाणी मुंबई आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचं बोर्ड लागलेलं ला आहे त्यामुळे जनतेमध्ये संभ्रम आहे की पुढच्या महिन्यामध्ये विमानतळ जर सुरू होणार असेल तर असे बोर्ड का लावले जातात दिपा पाटलांच्या नावाचा जर विचार झाला असेल तर संभ्रम कशा प्रकारे दूर करायचे लोकनेते दिपा पाटील साहेब यांच्या नावानं हे विमानतळ सगळ्या जग जगभरामध्ये या ठिकाणी ओळखलं जावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून संघर्ष केलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या वेळेमध्ये याला हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये दे त्यावेळेच्या सरकारनं या संदर्भामध्ये सिडकोनं जो ठराव केला हा स्थानिक आणि भावनांच्या विरोधात आहे म्हणून सिडकोला दुरुस्त करायची आम्ही संधी दिली सिडकोनं संधी या ठिकाणी दबावाखाली येऊन त्याचा विचार केला नाही त्यावेळेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि ही आंदोलन केल्यानंतर या म्हणजे सरकारनं जाता जाता शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नसताना देबा साहेबांचं नाव द्यायचा ठराव केला आता त्यांच्या पाठीशी बहुमत नव्हतं विधिमंडळामध्ये तो ठराव पास करावा लागतो त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं तो ठराव पुन्हा एकदा केला दुसरा ठराव राज्य सरकारनं नाही केला विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये तो पास करून घेतला आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय केंद्र सरकारच्याकडे दिवा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलाही नाव गेलेलं नाही एकच नाव गेलंय आम्हाला आंदोलन करावं यासाठी लागलं की सर्वसाधारणपणानं राज्य सरकार जो निर्णय घेत तोच निर्णय केंद्र सरकार मान्य करत असं केंद्र सरकार मधून जेव्हा बाळासाहेबांचं नाव दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं आणि म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागलं मग आता आंदोलन केल्यानंतर सरकारनं निर्णय घेतला विधिमंडळानं निर्णय घेतला आणि तो आता केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय केंद्र सरकारच्याकडे दुसरं कुठलंही नाव नाही त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही संभ्रम असण्याची काही आवश्यकता नाही दिवाटील ना लागणार मात्र महाराष्ट्र सरकारनं जसं दिवा पाटील साहेबांचं नाव विमानतळ द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव संभाजीनगरच्या विमानतळ द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय पुण्याला जगतगुरु तुकाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय कोल्हापूरचा प्रस्ताव आहे अशा पद्धतीनं देशभरामधले सगळे प्रस्ताव हे जातात आणि मग त्याच्यावरती एकत्रित विचार पीएमओ करत आणि त्यामुळे अजूनपर्यंत ते झालेलं नाही मधल्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या पाट्या लागलेल्या असू देत जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्का मरत कारण आता का नागरी उड्डयन मंत्रालयानं सुद्धा मुलग्यांना त्या ठिकाणी आहे त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव हो पुढे पाठवलेला आहे तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेई या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू दे त्या बदलाव्या लागतात निश्चितपणानं या संदर्भामध्ये यापूर्वी देखील आम्ही पाहिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो विरोधात होतो वेगवेगळ्या पद्धतीने निर्माण करण्याचा प्रयत्न आला आणि त्यावेळेला दिवा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होते एखाद्या टर्मिनलला नाव द्या अजून कुठेतरी नाव द्या अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले समोर निवडणुका आल्या म्हणून मग हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे काहीतरी सकारात्मक काम करा लोकांच्या साठी चांगलं काम करा आपण उगाच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी इथे कुठे ना कुठेतरी असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करू